भाजपाच्या समन्वय समितीची मंगळवारी बैठक. मुंबईतील विधानसभेच्या जागांबाबत या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. मुंबई भाजपा अध्यक्ष आशिष शेलारांच्या उपस्थितीमध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, भाजपाच्या समन्वय समितीची बैठक बोलावण्यात आली आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच मॅम, आपण बघितलं आता प्रदेश कार्यालयामध्ये भाजपची कोर कमिटीची बैठक ही पार पडली. त्यानंतर आता मुंबईची कोर कमिटीची बैठक ही आज बोलवण्यात आलेली आहे. आपण बघितलं दादर येथील वसंत स्मृती कार्यालयामध्ये ही बैठक पार पडणार आहे. दुपारी तीन वाजता या बैठकीला सुरुवात होणार आहे. आशिष शेलार यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडणार आहे. त्यामुळे मुंबईचे सर्व नेते या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. आणि आपण बघितलं आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मुंबईच्या जागांबाबत या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे आणि आपण कशा प्रकारे विजय मिळवू शकतो या संदर्भात आपण सर्व नियोजन केले जाणार आहे. तसंच आपण बघितलं तर ज्या ज्या ठिकाणी आपल्या चुका झालेल्या आहेत त्या पुन्हा दुरुस्ती करण्यासाठी या, या बैठकीचं नियोजन हे करण्यात आलेलं आहे आणि आपण कशा प्रकारे विरोधकांना मात देऊ शकतो या बैठकीमध्ये ठरवण्यात येणार आहे.
धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या माहितीसाठी.